shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडी उपनगरामध्ये कामावरून घरी जाणाऱ्या मोटारसायकलवरून आलेल्या दोघांनी रस्त्यावर अडवून शस्त्राचा धाक दाखवून लुटले. गळ्यातील दीड लाख रुपयांची पाच तोळ्याची सोन्याची चेन हिसकावून नेली. ही घटना बुधवारी रात्री घडली. याबाबत दिलीप पवार यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिकेच्या पदाधिकाऱ्यांची पंचवार्षिक मुदत सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संपल्याचे पत्र राज्य निवडणूक आयोगाने प्रशासनाला दिले आणि प्रशासनाने लगेच महापालिकेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना पाठवले. त्यामुळे महापालिकेत गुरुवारपासून प्रशासक राज सुरू झाले. मात्र अद्याप प्रशासक म्हणून स्वतंत्र नेमणूक झाली नसल्याने सध्याच्या आयुक्तांकडेच पदभार राहतो की अन्य कोणी प्रशासक येतो याकडे नगरकरांचे लक्ष लागले आहे. सावेडीतील सोनानगर चौकातील खासगी क्लासमध्ये शिक्षकाने विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याच्या आरोपावरून नेवासा तालुक्यातील एका शिक्षकाविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात विनयभंग व पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना बुधवारी घडली होती. मुकुंदनगर येथील मौलाना असलन शेख नूर शेख यांना नवीन गॅस कनेक्शन व गॅस सिलेंडर न देता गॅस वितरक व त्याला मदत करणाऱ्या व्यक्तीने मारहाण केली. या दोघांवर तातडीने कारवाई व्हावी अशी मागणी मुस्लिम समाजाच्या वतीने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. इलेक्ट्रिक स्कूटर बुकिंग करण्याच्या नावाखाली नगरमधील एका व्यावसायिकाची सुमारे वीस हजारांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी सतीश कदम यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी मोबाईल नंबर धारक व्यक्तीविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.